परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय महंत श्री जायराज बाबाजी संन्यासी बाबाजींचं देखील या ठिकाणी स्वागत संपन्न झालेलं आहे. परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय महंत श्री मुकुंद व्यास बाबाजी बाबाजींचं देखील या ठिकाणी स्वागत संपन्न होत आहे. इकडे आणा हार, इकडून इकडून या.
सर्वांनी लवकरात लवकर पाठीमागच्या लाईन मध्ये जा आणि लाईन हार टाका.
राजदादा वर जा तुम्ही, त्यांना सांगितलं आपण. परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय महंत श्री आशिष भोयर हे सगळे मंडळी आलेली आहेत. आपण तिकडे जायचं स्टेजवर आणि एक एक हार घ्यायचा आहे. परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय पारशिवनी निवासी महंत श्री कृष्णराज बाबाजी कपाटे बाबाजींचं या ठिकाणी स्वागत. परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय महंत श्री नागापूरकर बाबा.
परमश्रद्धेय आचार्य प्रवर.
साडेआठ आठशे वर्षापूर्वी चक्रधर स्वामी यांनी महानुभाव पंथाची स्थापना केली होती आणि महाराष्ट्राला सर्वप्रथम महाराष्ट्री असावे असा अशा या सूत्राच्याद्वारे त्यांनी नाव दिलेलं होतं. मराठी भाषेचा उगम हा खऱ्या अर्थाने महानुभाव पंथाच्या शास्त्रातून झालेला आहे. पहिली कवयित्री महदब्बा यांनी जे ढवळे लिहिले ते मराठी भाषेचं उगमस्थान ते पहिले ढवळे होते आणि त्या धर्माचा प्रचार आणि प्रसार स्वामींच्या लीळा या सर्व सर्वसामान्य लोकांपर्यंत गेल्या पाहिजे. त्या दृष्टिकोनातून महानुभाव पंथातर्फे ठिकठिकाणी आम्ही मंदिरं बांधत असतो, त्याचे कार्यक्रम होतो, धर्मसभा होतात, अनेक साधू महंत येतात आणि ईश्वराच्या नंतर आम्हाला पूजनीय जे ते आमचे साधू, आमचे महंत मंडळी आहे, त्यांच्या मुखातून निघालेले जे प्रबोधन उद्बोधन आहे त्या माध्यमातून मोक्षाची मोक्षमार्ग निघतो असं धर स्वामींनी जे आम्हाला सांगितलं त्यानुसार आम्ही सगळेजण आचरण करत असतो आणि त्यानिमित्ताने अशा प्रकारचे मोठे मोठे कार्यक्रम सातत्याने होत आहे. धर्माचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात होत आहे आणि महानुभाव पंथ हा सर्व धर्म सर्वच महानुभाव पंथामध्ये सर्व जाती धर्म पंथाचे लोक आहेत, म्हणजे याच्यामध्ये आपण कुठेही भेदभाव करू शकत नाही अशा प्रकारचे लोक. इथे जातीपातीला थारा नाही, इथे मानव मानवता हा दृष्टिकोन ठेवून हा धर्म हा जो पंथ आहे हा चालत असतो आणि त्या दृष्टिकोनातून या सगळ्या प्रचार आणि प्रसार जो आहे पंथाचा व्हावा या दृष्टिकोनातून ठिकठिकाणी मंदिरं आणि धर्मसभा होत असतात.
आज शंकरपूर येथे एक मंदिराचा कलशारोहणाचा कार्यक्रम आहे. इथे मोठ्या प्रमाणात भाविक या परिसरामध्ये राहतात. काल कलकुही ते शंकरपूर अशी एक आमची पालखी निघाली होती आणि आज समारोप होईल. सगळे लोक आनंदाने या ठिकाणी त्यामध्ये सहभागी होतात.
व्दारकाधीश श्रीकृष्ण मंदिर अ, संस्थानतर्फे मी अध्यक्ष प्रकाश येंडे बोलतो आहे. दोन हजार सहामध्ये इथे आम्ही लेआउट टाकलं, त्यावेळेस अशी एक म- मनामध्ये इच्छा होती की मी महानुभाव पंथीय मोहात असल्यामुळे एक महानुभाव पंथाचं मंदिर इथे व्हावं व इथे जे काही गावामध्ये लोक आहेत तर तसेच परिसरात असलेले सर्व ईश्वर भक्तांना इथे याचा लाभ मिळावा या दृष्टीने आम्ही मंदिर स्थापनेची योजना आखली. परंतु काही कारणास्तव मंदिर स्थापनेमध्ये थोडा विलंब झाला. आज म्हणजे काल एक मार्च दोन हजार पंचवीसला काल मंदिराच्या पालखी काढून इथे त्याची तयारी झाली आणि आज इथे मूर्ती स्थापना, कळसारोहण व ध्वजारोहणाचा कार्यक्रम इथे संपन्न होतो आहे.
आज अ, जो दिवस आहे हा आमच्यासाठी सर्वांसाठी एक अ, उत्सुक दिवस आहे. आज अ, व्दारकाधीश श्रीकृष्ण मंदिर या मंदिराचं उद्घाटन आणि मूर्ती स्थापना हे आज झालेली आहे. मी या मंदिराचे उपाध्यक्ष गौरव प्रकाश कोहळे बोलत आहे आणि आज हा इथे प्रोग्राम जो होत आहे हा महानुभाव पंथ, आमचा हा पंथ एक अ, सर्वश्रेष्ठ पंथ आहे आणि याच्याद्वारे आम्ही हा सगळा कार्यक्रम आज या ठिकाणी पूर्ण होत आहे. आज अ, मूर्ती स्थापना आणि अ, मंदिराचे उद्घाटन हे चांगल्या स्तरानं पार पडत आहे या ठिकाणी. एवढंच सांगू इच्छितो. हरे कृष्णा, जय श्रीकृष्ण.
इसवी सन दोन हजार साली येंडे परिवारांनी हा लेआउट जेव्हा काढला तेव्हापासून त्यांची मनापूर्वक इच्छा होती की ह्या लेआउटमध्ये कुठेतरी आपल्या श्रीकृष्णाचं असं एक भव्य असं मंदिर राहावं आणि आज दिनांक दोन मार्चला हे जे स्वप्न होतं हे पूर्णपणे साकार झालेलं आहे. एवढं बोलून मी आपले दोन शब्द संपवतो. धन्यवाद.